सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान झालेले आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी आपणासमोर व्यक्त होत आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी मी विनंती करतो. माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन केले जाते. एक आदर्श व्यक्ती होण्यासाठी आवश्यक ते संस्कार मला माझ्या शाळेतूनच मिळतात. बरेच तसेच उपक्रमामध्येही मी भाग घेतो. आमच्या शाळेतील स्नेहसंमेलन, विविध सण, नेत्यांची जयंती असे कार्यक्रम साजरे केले जाते. माझ्या शाळेतील परिसर नेहमी स्वच्छ व रमणीय असतो. माझी शाळा आमच्या पंढरपूर तालुक्यात एक आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. आपण जन्माला आल्यानंतर आपणास घडवण्यात तीन गोष्टीचा मुख्य वाटा असतो. माझ्या परिसरातील माझे आई बाबा आणि आपला परिसर आणि शाळा. त्याप्रमाणे मला माझ्या शाळेचा खूप मोठा वाटा आहे. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा, हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, तसेच मुले इथे स्वच्छंदी. माझी शाळा ही माझ्या संस्काराचे केंद्र आहे. माझी शाळा ही माझ्या अनुभवाची का खाण आहे. माझी शाळा मला मला माझ्या शाळेचा खूप अभिमान वाटतो, कारण माझी शाळा शिकवण्याचे काम करत नाही तर आम्हा मुलावर संस्कार देखील करते. म्हणूनच म्हणतो की म- म- मला माझी शाळा खूप खूप आवडते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.